श्री महागणपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्री हरिहराय नमः. जीवा शिवांची जडली समाधी, विटला प्रपंची तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणे नवमस्कन्धे अथ दशमोऽध्यायः. भगवान श्रीरामांच्या लीलांचे वर्णन. श्री शुकाचार्य म्हणतात, खट्वांगाचा पुत्र दीर्घबाहू आणि दीर्घबाहूचा परमयशस्वी पुत्र रघु झाला. रघुचा अज आणि अजाचा पुत्र महाराज दशरथ झाला. देवांनी प्रार्थना केल्यावरून साक्षात परब्रह्म भगवान श्रीहरीच आपल्या अंशानेच चार रूपे धारण करून राजा दशरथाचे पुत्र झाले. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न अशी त्यांची नावे होती. परीक्षिता, सीतापती भगवान श्रीरामांचे चरित्र तत्वज्ञानी ऋषींनी पुष्कळ असे वर्णन केले आहे आणि तू ते अनेक वेळा ऐकलेही आहेस. भगवान श्रीरामांनी आपल्या पित्याचे वचन सत्य करण्यासाठी राज्य सोडले आणि ते कमळासारख्या कोमल चरणांनी रानावनात फिरत राहिले. त्यांचे चरण इतके कोमल होते की प्रियेच्या हातांचा स्पर्शसुद्धा त्यांना सहन होत नव्हता. तीच पावले जेव्हा वनात चालून चालून थकून जात तेव्हा हनुमान आणि लक्ष्मण ती चुरून त्यांचा थकवा दूर करीत. शूर्पणखेला विद्रूप केल्यामुळे त्यांना प्रियेचा वियोग सहन करावा लागला. या वियोगामुळे क्रोधाने त्यांनी भुवया चढवल्या, त्या पाहून समुद्रसुद्धा भयभीत झाला. यानंतर त्यांनी समुद्रावर सेतू बांधला आणि लंकेत जाऊन दुष्ट राक्षसरूप जंगल दावाग्नीप्रमाणे भस्म करून टाकले. ते अयोध्यापती आमचे रक्षण करोत.
श्रीरामांनी विश्वामित्रांच्या यज्ञामध्ये लक्ष्मणादेखतच मारीच इत्यादी राक्षसश्रेष्ठांना ठार केले. परीक्षिता, सीतेच्या स्वयंवर मंडपात जगातील निवडक वीरांच्या सभेमध्ये तीनशे वीरांनी आणलेले भगवान शंकरांचे भयंकर धनुष्य ठेवले होते. श्रीरामांनी ते सहज उचलून त्याला दोरी लावून ते ओढले. तोच मधोमध त्याचे दोन तुकडे झाले, हत्तीच्या छाव्याने सहज ऊस मोडावा त्याप्रमाणे. वक्षस्थळावर मानाने राहिलेल्या सीता नामक लक्ष्मीला त्यांनी स्वयंवरात जिंकले. त्या गुण, शील, वय, शरीराची ठेवण आणि सौंदर्य अशा सर्व बाबतीत श्रीरामांना शोभत होत्या. अयोध्येला परत येताना वाटेत ज्यांनी एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली होती त्या परशुरामांचा गर्व त्यांनी नष्ट केला. जरी महाराज दशरथांनी पत्नीच्या अधीन होऊन तिला तसे वचन दिले होते, तरीसुद्धा ते त्या सत्यबंधनात बांधले गेले होते. म्हणून श्रीरामांनी त्यांचे वचन सत्य करण्यासाठी त्यांची आज्ञा शिरोधार्य मानली आणि जसा अनासक्त योगी प्राण सोडतो तसे राज्य, लक्ष्मी, मित्र, हितचिंतक आणि महाल सोडून पत्नीबरोबर वनवास पत्करला. वनात गेल्यावर त्यांनी रावणाची बहीण शूर्पणखा हिला विद्रूप केले, कारण ती कामुक विचारांची होती. तिच्या खर, दूषण, त्रिशिरा या भावांना व अन्य चौदा हजार राक्षसांना हातात महान धनुष्य घेऊन श्रीरामांनी ठार केले आणि अनेक प्रकारच्या अडचणी असलेल्या वनामध्ये इकडे तिकडे विहार करीत ते निवास करून राहिले. परीक्षिता, रावणाने जेव्हा सीतेच्या रूपगुणांविषयी ऐकले तेव्हा त्याचे हृदय कामवासनेने आतुर झाले. त्याने मारीचाला अद्भुत हरणाच्या रूपात तिच्या पर्णकुटीजवळ पाठविले. तो श्रीरामांना दूरवर घेऊन गेला. जसे दक्ष प्रजापतीला वीरभद्राने मारले होते तसेच त्यांनी आपल्या बाणाने त्याला तत्काळ मारून टाकले. नीच राक्षस रावणाने लांडग्याप्रमाणे श्रीरामलक्ष्मणांच्या अनुपस्थितीत विदेहनंदिनी श्री सीतादेवींचे अपहरण केले. त्यानंतर ते आपल्या प्राणप्रिय सीतेच्या वियोगाने भाऊ लक्ष्मणासह जंगलामध्ये दीनवाणे होऊन फिरू लागले. जे स्त्रियांमध्ये आसक्त असतात त्यांची अशीच गती होते हेच जणू त्यांनी दाखविले. यानंतर ज्याची सर्व कर्मबंधने रावणाशी युद्ध करण्याच्या भगवत सेवारूप कर्माने अगोदरच भस्म झाली होती त्या जटायूवर श्रीरामांनी अग्निसंस्कार केला. पुढे त्यांनी कबंधाचा संहार केला आणि त्यापाठोपाठ सुग्रीव इत्यादी वानरांशी मैत्री करून वालीचा वध केला.
त्यानंतर वानरांच्या द्वारा आपल्या प्रियेचा शोध लावला. ब्रह्मदेव आणि शंकर ज्यांच्या चरणांची पूजा करतात तेच मनुष्यरूप भगवान श्रीराम वानरसेनेसह समुद्र तटावर पोहोचले. तेथे तीन रात्री उपवास करूनही समुद्र भेटायला आला नाही. तेव्हा भगवंतांनी क्रोधाने आपली नजर समुद्रावर टाकली. त्यावेळी समुद्रातील मगरी आणि मासे गडबडले. भ्याल्यामुळे समुद्राची गर्जना शांत झाली. तेव्हा शरीर धारण करून आणि आपल्या डोक्यावर अर्घ्यादी वस्तू घेऊन समुद्र भगवंतांच्या चरणकमळांना शरण आला आणि म्हणू लागला, अनंता, आम्ही मूढ असल्या कारणाने जगाचे एकमेव स्वामी, आदिकारण आणि अविनाशी अशा आपल्या खऱ्या स्वरूपाला जाणत नाही. आपले सर्व गुणांचे स्वामी आपण आहात. म्हणून जेव्हा आपण सत्वगुणाचा स्वीकार करता तेव्हा देवतांची, रजोगुणाचा स्वीकार करता तेव्हा प्रजापतींची आणि तमोगुणाचा स्वीकार करता तेव्हा आपल्या क्रोधाने रुद्रगणांची उत्पत्ती होते. हे वीरशिरोमणे, आपण आपल्या इच्छेनुसार मला पार करून जा व त्रैलोक्याला रडविणाऱ्या विश्रवाचा कुपुत्र रावण याला मारून आपल्या पत्नीला घेऊन या. येथे माझ्यावर एक सेतू बांधा, त्यामुळे आपल्या यशाचा विस्तार होईल आणि पुढे जेव्हा मोठमोठे नरपती दिग्विजय करीत येथे येतील तेव्हा ते आपल्या यशाचे गायन करतील. भगवान श्रीरामांनी कित्येक पर्वतांच्या शिखरांनी समुद्रावर पूल बांधला. जेव्हा मोठे मोठे वानर आपल्या हातांनी पर्वत उचलून आणीत तेव्हा त्यावरील झाडे आणि मोठमोठे शिलाखंड थरथर कापत असत. यानंतर भगवंतांनी बिभीषणाच्या सल्ल्याने सुग्रीव, नील, हनुमान इत्यादी प्रमुख असणाऱ्या वानरसेनेच्या बरोबर लंकेत प्रवेश केला. हनुमंतांनी ती अगोदरच जाळली होती. त्यावेळी वानरांच्या सेनेने लंकेतील फेरफटका मारण्याची ठिकाणे, खेळाची मैदाने, धान्याची गोदामे, खजिने, दरवाजे, फाटके, सभागृहे, सज्जे आणि पक्ष्यांची घरटीसुद्धा वेढली. त्यांनी तेथील आसने, ध्वज, सोन्याचे कळस आणि चौक तोडून फोडून टाकले. हत्तींच्या झुंडींनी नदीचे पाणी खळबळून टाकावे त्याप्रमाणे. हे पाहून राक्षसराज रावणाने निकुंभ, कुंभ, धूम्राक्ष, दुर्मुख, सुरांतक, नरांतक, प्रहस्त, अतिकाय, विकंपन इत्यादी आपले सर्व सेनापती, पुत्र मेघनाद आणि शेवटी भाऊ कुंभकर्ण यांनाही युद्ध करण्यासाठी पाठविले. राक्षसांची ती विशाल सेना तलवारी, त्रिशूळ, धनुष्ये, प्रास, रोष्टी, शक्ती, बाण, भाले, खडगे इत्यादी शस्त्रास्त्रांमुळे अजिंक्य होती.
भगवान श्रीरामांनी सुग्रीव, लक्ष्मण, हनुमान, गंधमादन, नील, अंगद, जांबवान, पनस इत्यादी वीरांना बरोबर घेऊन राक्षसांच्या सेनेवर हल्ला केला. श्रीरामांचे अंगदादी सर्व सेनापती राक्षसांच्या हत्ती, रथ, घोडे आणि पायदळ अशा चतुरंग सेनेशी द्वंद्वयुद्ध करू लागले. त्यांना वृक्ष, पर्वतशिखरे, गदा आणि बार बाणांनी मारू लागले. वास्तविक श्री सीतादेवींना स्पर्श केल्यामुळे ज्याचे अगोदरच अकल्याण झाले होते त्या रावणाच्या पक्षाचे ते असल्याने आधीच मेल्यासारखे होते. राक्षसराज रावणाने जेव्हा पाहिले की आपली सेना नष्ट होऊ लागली आहे, तेव्हा तो चिडून पुष्पक विमानात बसून श्रीरामांच्यावर चालून आला. त्यावेळी इंद्राचा सारथी मातली एक तेजस्वी दिव्य रथ घेऊन आला. श्रीराम जेव्हा त्यावर विराजमान झाले तेव्हा रावण आपल्या तीक्ष्ण बाणांनी त्यांच्यावर प्रहार करू लागला. श्रीराम त्याला म्हणाले, नीच राक्षसा, कुत्र्याप्रमाणे तू आमच्या माघारी आमच्या पत्नीचे हरण केलेस. तुझ्या दुष्टपणाची हद्द झाली. तुझ्यासारख्या निर्लज्ज आणि निंदनीय दुसरा कोण असू शकेल? ज्याप्रमाणे समर्थ काळाला कर्तृत्व संपन्न सुद्धा टाळू शकत नाही, त्याचप्रमाणे आज मी तुला तुझ्या कृत्याचे फळ भोगायला लावतो. अशा प्रकारे रावणाची निर्भत्सना करीत श्रीरामांनी आपल्या धनुष्यावर चढविलेला बाण त्याच्यावर सोडला. त्या बाणाने वज्रासारखे असलेले त्याचे हृदय विदीर्ण केले. जसे पुण्यात्मे पुण्य संपल्यावर स्वर्गातून खाली पडतात, त्याचप्रमाणे तो आपल्या दहाही तोंडातून रक्त ओकीत विमानातून खाली पडला. त्यावेळी त्याचे बांधव हाय हाय करून ओरडू लागले. त्यावेळी हजारो राक्षसणी मंदोदरीसह रडत रडत लंकेच्या महालातून बाहेर पडून रणभूमीवर आल्या. लक्ष्मणांच्या बाणांनी छिन्नविच्छिन्न होऊन पडलेल्या आपल्या आप्तांना कवटाळून त्या हातांनी आपली छाती बडवीत मोठमोठ्याने विलाप करू लागल्या. हाय हाय, लोकांना दहशत बसविणारे रावण महाराज, आज आमचा घात झाला. आपण नसल्यामुळे शत्रूंनी लंकेची दुर्दशा केली आहे. आता तिचे रक्षण कोण करणार? महाराज, आपण कामवश झाल्याने सीतादेवींचा प्रभाव जाणला नाही, त्यामुळे आपली ही दशा झाली. आपण राक्षस कुळाला आनंद देत होतात, पण आज आम्ही सर्वजण आणि ही लंका विधवा झाली. आपले हे शरीर गिधाडांचे खाद्य बनले आणि आत्मा नरकाचा अधिकारी बनला. श्री शुक म्हणतात, श्रीरामचंद्राच्या आज्ञेने विभीषणाने आपल्या नातलगांचे पितृयज्ञाच्या विधीने शास्त्रानुसार अंत्येष्टी कर्म केले. नंतर भगवान श्रीरामांनी अशोक वाटिकेच्या आश्रमात अशोक वृक्षाच्या खाली बसलेल्या श्री सीतादेवींना पाहिले. त्या आपल्या विरहाने दुःखी आणि कृश झाल्या होत्या.